ही आहे सिस्ट्रा कंपनीची प्रेस नोट. MMRDA आणि शिंदे साहेबांवर तोंडसुख घेणाऱ्या विरोधकांनी डोळ्यात तेल घालून वाचावी. सिस्ट्रा कंपनीने MMRDA वर केलेले भ्रष्टाचाराचे आरोप हे चुकीचे असल्याचं स्पष्टीकरण देत सर्व आरोप मागे घेतलेत. त्यामुळे शिंदे साहेबांवर चिखलफेक करणाऱ्या विरोधकांना चांगली चपराक बसली आहे. पण जनतेने ज्यांना धक्का देऊन घरी बसवलंय ते शिंदे साहेबांना कसं टार्गेट करता येईल याचाच विचार दिवस रात्र करत असतात. आदुबाळाने तर थेट CBI चौकशीची मागणी केली होती. अरे बाळा, स्वतः शिंदे साहेबांनीच या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले होते.
लाच दिली नाही म्हणून आपल्या सेवा बंद केल्याचा आरोप सिस्ट्राने केलाय. या आरोपांनंतर सदर प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश MMRDAचे अध्यक्ष असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले.
कारण ते कुठल्याही बिनबुडाच्या आरोपांना घाबरणारे नाहीत, तर कामातून उत्तर देणारे नेते आहेत आणि हे त्यांनी वेळोवेळी सिद्धही केलंय. आता सिस्ट्रा कंपनीचे सर्व आरोप मागे घेतल्यामुळे विरोधकांचं तोंड बंद झालंय. तरीही पोकळ अवसान आणून निरर्थक प्रक्रिया देण्याआधी विरोधकांनी ही प्रेस नोट 100 वेळा वाचावी.